गावाकडच्या करामती, अरे गावाकडच्या करामती, बघा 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 गावाकडच्या करामती.
नमस्कार मित्रांनो, गावाकडच्या करामती या मराठी कॉमेडी वेबसिरीजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागामध्ये आपण पाहिलेलं आहे, आपल्या शांत अशा गावामध्ये एक शहरातलं पाखरू आलेलं आहे. आता आपल्या त्रिकुटांच्या मनामध्ये हा प्रश्न पडलेला आहे की नेमकं या पाखराचं नाव काय असेल, हे पाखरू आलं तरी कशाला असेल? या प्रश्नांच्या व्यतिरिक्त यांच्या मनामध्ये अजून एक प्रश्न उभा राहिलेला आहे, तो म्हणजे हे पाखरू नेमकं होणार कोणाचं? चला पाहूया हे त्रिकूट नेमकं काय काय करामती करतंय ते.
होय, मी काय म्हणतोय, तुला भाजी निवडू लागू का मी?
पड्या पेपर वाचा तिकडे.
<laughs> मोहिनी, काय म्हणतोय मग तुझं पुणे?
आणि हे पहा, डोक्याने चतुर असलेला आपला नाम्या मामाच्या घरी पोचला देखील, पण हा पोचून करतोय तरी काय?
या नामदेवराव, बसा. बर, आज सकाळ सकाळी इकडे कसं काय?
हा काय मामा येत नाही मी कधी इकडे. हा काय म्हणतोय मामी?
काय नाही, बस चाललंय आपलं.
अच्छा, आणि या या कोण?
ही मोहिनी पुण्याहून आली आहे सुट्टीला.
अच्छा ठीक आहे ठीक आहे. बरं मोहिनी, गाव वगैरे पाहायचं असेल तर मला सांग, सगळं गाव फिरून दाखवतो तुला. हा चल यो, चल.
या या तुम्ही, म्हणजे जा तुम्ही आता.
हा हो चालेल, चला मामा यो, चला
बाय.
हा
बाय मामी, चला बाय.
हा हा.
गेला बे एकदाचा जळून.
नाहीतर काय,
नाम्या गेला नाही तोपर्यंत लाल्या काका हजर. आता लाल्या काका डोळ्यावरचा चष्मा सावरत येऊन इथं काय करतायत, चला पाहूया आपणच.
बसा. आज कसं काय येणं केलं?
नाही, बरेच दिवस झालं तुम्हाला भेटलो नव्हतो म्हणून आलो भेटायला.
बरं केलं.
अरे वा, या कोण पाहुण्या?
ही मोहिनी माझी बाची, हा पुण्यास आली.
अच्छा अच्छा, अरे वा, छान छान.
आणि हे आपले जग्गू शेठ. या शर्यतीत हे तरी मागे कसे राहतील बरं? आलेत बघा आपल्या पैलवानाला सोबत घेऊन. आता मला सांगा, पोरीच्या मॅटरमध्ये हा मंद पैलवान करणार तरी काय? हा, चला बघूया.
काय जगनराव, आज इकडं कसं भटकला, म्हणजे आलात हो?
ओ मामा, अहो जग्गू बोलायचं काय, डायरेक्ट शॉर्टकट इन my name.
ओ मिशेष, तुला आत जा.
ओ एक मिनिट.
ए, तुम्ही दोघांनी तुमच्या आईचे स्वप्न सांगितले ना, आता माझ्या बी आईचं एक स्वप्न आहे.
अरे लाल्या, तुझ्या आईला झोप तरी लागत असेल का?
मग ते स्वप्न कशी बघणार?
तर मित्रांनो, गावाकडच्या करामती या वेबसिरीजचा संपूर्ण भाग 2 21 तारखेला संध्याकाळी 4 वाजता तर पाहायला विसरू नका. गावाकडच्या करामती.
एकापेक्षा एक नमुना. अरे पोरी बाई झुरतोय कोणी तळमळतोय दिन राती, पोरी बाई झुरतोय कोणी तळमळतोय दिन राती. आहा! गावाकडच्या करामती, अरे गावाकडच्या करामती, बघा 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 गावाकडच्या करामती.